आजचा जो बायोडाटा आहे ना, तो कमी शिकलेल्या मुलीचा आहे आणि त्यांच्या अपेक्षा सुद्धा साधारण आहेत. त्यामुळे तुमच्या ओळखीचा कोणीही मित्र किंवा नातेवाईक जर का कमी शिकलेला असेल, पण तो मात्र होतकरू असेल, निर्व्यसनी असेल, तर त्याच्यासाठी एक खरोखर एक चांगलं स्थळ आहे. मुलगी ही नॉर्मल अपंग आहे. तिचं अपंगत्व काय आहे, मुलीविषयी आपण आता व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. पण त्यासाठी विनंती आहे की व्हिडिओ कृपया पूर्ण ऐका. मुलीच्या अपेक्षा काय आहेत त्या पूर्ण ऐका. तुम्ही जर का अपेक्षित बसला तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि जर का अपेक्षित बसत असाल तर तुम्ही आपली नावनोंदणी फी भरून तुम्ही नावनोंदणी करू शकता. स्क्रीनवरती जे तुम्हाला नंबर दिसत आहे त्या नंबरवरती संपर्क करा. 10 ते 5 आपल्या ऑफिसची वेळ आहे, त्या वेळेमध्ये संपर्क करा. तुम्ही ऑनलाईन व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवू शकता आणि ऑनलाईन तुम्ही पेमेंट करून नोंदणी करू शकता. किंवा आपलं पुण्यामध्ये धनकवडी या एरियामध्ये कात्रजवळ आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये ST स्टँडच्या समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही ऑफिसमध्ये येऊन सुद्धा भेट देऊन आपल्या इथे नावनोंदणी करू शकता. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधू केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधू केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मुलीची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे आडनाव आहे इनामदार, जन्मवर्ष आहे 1995, उंची मुलीची 5 फूट आहे, रंग मुलीचा निमगोरा आहे, मुलीचं शिक्षण अवघं 7वी झालेलं आहे. शिक्षण जरी मुलीचं कमी झालेलं असलं तरीही मुलीला लिहिता वाचता सर्व येतं. मुलीला एका कानाने 40% ऐकायला येतं आणि एका कानाने तिला ऐकायला येत नाही. पण मशीनच्या साह्याने तिला बऱ्यापैकी ऐकायला येतं. लांबून जरी तिला हाक मारली तरी सुद्धा ते ऐकायला जाते. आणि बोलताना मात्र मुलगी ही 20 ते 30% बोलते, शब्द ते मोडके तोडके शब्द ती बोलते. तर अशी मुलीचं अपंगत्व आहे. बाकी तिची जी सर्व कामे आहेत ती स्वतः करते, चालते फिरते व्यवस्थित. तिला हातापायामध्ये कुठलंही अपंगत्व नाहीये. मुलगी एका चांगल्या कुटुंबातून ती आहे. वडील मुलीचे वारलेले आहेत, आई आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. 2 बहिणी आहेत त्यांच्या, लग्न झालेले आहेत. मुलगी ही मूळची सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहे. मुलगी ही मराठा कास्टमधील आहे. तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत त्या आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याचा फायदा तुम्हाला हा होतो, आपण जे व्हिडिओज टाकतो ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतात, जेणेकरून लग्न जुळण्यासाठी तुम्हाला हा खूप मोठा फायदा होतो. कारण एखादा व्हिडिओ आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस त्यांना बरेच फोन जातात. तुम्ही जर का सर्वात आधी तो व्हिडिओ पाहिला आणि सर्वात आधी अप्रोच झालात तर तुम्हाला लग्नासाठी नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. कारण आता समाजामध्ये मुली भरपूर शिकलेल्या आहेत, मुलींच्या अपेक्षा भरपूर वाढलेल्या आहेत. कारण मुली आता चांगल्या शिकल्यात, चांगल्या ठिकाणी नोकरीला आहेत, त्यामुळे त्यांनाही असं वाटतं की आपण पुणे मुंबईत राहावं. आता बऱ्यापैकी मुलींच्या पालकांची किंवा मुलींची ती अपेक्षा आहे की आपण शहरी भागात राहणार असावं. त्यामुळे हल्ली जी मुलं गावाकडे राहत आहेत किंवा ज्या मुलांचं शिक्षण तुलनेनं कमी झालेले आहेत त्या मुलांच्या लग्नासाठी आता प्रचंड मोठे प्रॉब्लेम आहेत. त्या मुलांचे पालक आता प्रचंड मानसिक तणावात आहेत. ती मुलं स्वतःही आता डिप्रेशनमध्ये आहेत आणि त्या मुलांना किंवा पालकांना भीती वाटते की आपली लग्न होतील का नाही. आणि खरोखर ती परिस्थिती आहे. कारण प्रत्येक मुलीला किंवा पालकांना असं वाटतं की आपली मुलगी एका चांगल्या चांगल्या सुशिक्षित आणि चांगले पैसे असणाऱ्या, चांगली प्रॉपर्टी असणाऱ्या अशा कुटुंबात जावी आणि आपली मुलगी शहरी भागात राहणारी असावी, विशेष करून पुणे आणि मुंबईमध्ये राहणारी असावी. आता असा हा सगळ्यात जास्त कल आहे. त्यामुळे जी मुलं इतर जिल्ह्यात राहत आहेत किंवा जी मुलं गावाकडे राहत आहेत, ज्यांचे शिक्षण कमी झालेले आहेत, त्या मुलांच्या लग्नासाठी आता जास्त करून अडचण येत आहेत आणि अशा मुलांसाठी बायोडाटा खूप कमी आहेत. तर त्यांच्यासाठी हा एक अतिशय चांगला बायोडाटा आहे. असे स्थळ खूप कमी, म्हणजे मी म्हणेन 500-600 बायोडाटामधून असं एखादं स्थळ येतं की ज्यांची अपेक्षा असते की आम्हाला साधारण अपेक्षावाला आणि साधारण शिक्षण असणारा मुलगा पाहिजे. तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत तुम्ही बारकाईने ऐका आणि तुम्ही अपेक्षित बसत असेल किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही नातेवाईक जर का अपेक्षित बसत असेल, मित्र असेल, तर त्याला कृपया हा व्हिडिओ आत्ता पाठवा आणि त्याचे लग्न जुळण्यासाठी खूप मोठं सहकार्य करा. हे खूप पुण्याचं काम आहे. तुमच्या एका व्हिडिओ शेअरमुळे त्यांचं लग्न जुळण्यास खूप मोठी मदत होऊ शकते. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं शिक्षण 10वी झालेलं असेल, 12वी झालेलं असेल, असंही त्यांना चालेल. फक्त मुलगा तो होतकरू असावा. मुलगा नोकरी व्यवसाय काहीही करत असेल तरी चालेल, त्याला बऱ्यापैकी फक्त व्यवहार ज्ञान असावं. थोडीफार मुलाला शेती असेल तरीही चालेल. तर मुलगा मात्र निर्व्यसनी असावा. मुलगा हा मराठा कास्टमधील असावा आणि मुलगा हा विटा, सांगली, कराड, इस्लामपूर, सातारा आणि कोल्हापूर या भागामधीलच मुलगा हा असावा. तर अशी त्यांची अपेक्षा आहे. आता काय झालं की बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात मुलं राहत आहेत, त्यांचे शिक्षण कमी आहेत, मुलं शेती करतायत किंवा काही ना काहीतरी अडचणीमुळे त्यांची लग्न राहिलेली आहेत. ती मुलं शरीरानं धडधाकट आहेत, त्यांचं कुठलंही अपंगत्व नाहीये. असंही जर का कोण मुलगा या मुलीला ऍडजस्ट करायला तयार असेल तर असंही स्थळ यांना चालेल. जर का एखादा मुलगा नॉर्मल आहे, तो अपंग नाहीये, त्याला कुठलंही अपंगत्व नाहीये आणि त्याची जर का या मुलीला स्वीकारायची तयारी असेल, असंही स्थळ यांना चालेल. किंवा एखादा मुलगा जर का नॉर्मल अपंग आहे, त्याचं सगळं व्यवस्थित आहे, तो स्वतःची कामे स्वतः करतो, असंही स्थळ यांना चालेल. त्यामुळे तुमची जर का ऍडजस्टमेंट करायची तयारी असेल, कारण आता समाजात कमी शिकलेल्या मुलांच्या किंवा शेतकरी मुलांच्या किंवा ग्रामीण भागात राहणाऱ्या मुलांच्या लग्नाविषयी खूप मोठ्या आता अडचण येत आहेत, तर त्यासाठी तुम्ही कुठं जर का ऍडजस्टमेंट करायला तयार होणार असाल तर अतिशय चांगलं स्थळ आहे. माझ्या स्वतःच्या माहितीतलं हे स्थळ आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या स्थळाविषयी पॉझिटिव्हली विचार करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलगा हा मराठा कास्टमधील असावा अशी त्यांची अट आहे. त्यामुळे नक्कीच एक अतिशय चांगलं स्थळ आहे. आपल्याकडे या व्यतिरिक्तही प्रथम मुला मुलींची, उच्च शिक्षित मुला मुलींची भरपूर आपल्याकडे स्थळ आहेत. गव्हर्नमेंट अधिकारी आहेत, मोठे मोठे उद्योजक आहेत, चांगले इंजिनियर, डॉक्टर, वकील अशाही भरपूर मुला मुलींची आपल्याकडे स्थळं आहेत. असंही जर का तुम्ही असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणी मित्र मैत्रीण मराठा समाजातील असेल आणि लग्नासाठी एक चांगली विवाह संस्था पाहत असतील ना, तर आपल्या विवाह केंद्राचं नाव त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी तुम्ही सहकार्य करा. किंवा पुनर्विवाह जरी कोण करू इच्छित असेल मराठा समाजातील, त्यांनाही सुचवा. अपंगांमध्ये फक्त आपण सर्व जाती धर्मामध्ये काम करतोय आणि प्रथम आणि पुनर्विवाहित वधूवरांमध्ये आपण फक्त मराठा समाजाची नोंदणी करून घेतो. त्यामुळे असेल कोण तर आत्ताच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या विवाह केंद्राची माहिती त्यांना द्या, जेणेकरून त्यांचं लग्न जुळण्यास सहकार्य होऊ शकतं. धन्यवाद. जय शिवराय.